हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहा. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी अर्थसंकल्प मांडला. पहा ए टू झेड अर्थसंकल्प. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी बजेट सादर केला आहे. पहा सविस्तर आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. चॅनलला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा, मित्रांना शेअर करायला विसरू नका. आपल्यापर्यंत माहिती देणारा एकमेव चॅनल Akil Tamboli sir classes, तेवीस जुलै दोन हजार चोवीस. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन या अर्थसंकल्प मांडला आहे. निर्मला सीतारामन यांचा हा सातवा आणि मोदी सरकारचा हा तेरावा अर्थसंकल्प आहे. या अर्थसंकल्पात महिला, आदिवासी, गरीब, शेतकरी आणि तरुणावर या अर्थसंकल्पात अधिक फोकस करण्यात आला आहे. आजच्या अर्थसंकल्पातून पायाभूत सुविधांवर भर देण्यात आला आहे. अनेक मोठ्या घोषणा यावेळी करण्यात आल्या आहेत. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन या अर्थसंकल्प मांडला आहे. निर्मला सीतारामन यांचा हा सातवा आणि मोदी सरकारचा हा तेरावा अर्थसंकल्प आहे. या अर्थसंकल्पात महिला, आदिवासी आणि ग गरीब, शेतकरी आणि तरुणावर या अर्थसंकल्पात अधिक फोकस करण्यात आला आहे. आजच्या अर्थसंकल्पातून पायाभूत सुविधांवर भर देण्यात आला आहे. अनेक मोठ्या घोषणा यावेळी करण्यात आल्या आहेत. आयकरात बदल करण्यात आला आहे. तसेच बिहार आणि रा आंध्र प्रदेशातील अत्यंत महत्त्वाच्या योजना जाहीर करण्यात आल्या आहेत. महत्त्वाच्या घोषणा: पाच राज्यासाठी नवीन किसान क्रेडिट योजना आणणार. सहा कोटी शेतकऱ्यांची माहिती लँड रजिस्टरवर नोंदवली जाणार. पूर्वेकडील राज्यात इंडिया पोस्ट पेमेंट्स बँकेच्या शंभरहून अधिक शाखा उघडणार. ग्रामीण विकासासाठी दोन पॉईंट सहासष्ट लाख कोटीची तरतूद. आंध्र प्रदेशाला पंधरा हजार कोटी रुपयाचे आर्थिक सहाय्य. पहिल्यांदा सरकारी नोकरी लागलेल्या तीस लाख युवकांचे एक महिन्याचे पी एफ अंशी आंशिकरित्या सरकार भरणार. भाजीपाला उत्पादन आणि वितरणासाठी आणखी एफ पी ओ स्थापन करण्यात येणार. पंतप्रधान इंटर्नशिप योजनेनुसार पाच हजार रुपये मासिक भत्ता मिळणार आहे. आसाममधील पूर नियंत्रणासाठी केंद्र आर्थिक मदत करणार आहे. बिहारच्या कोशीसाठीही योजना राबवणार आहे. सरकार ऊर्जा सुरक्षा आणि बदलासाठी एक न धोरणात्मक निर्णय घेणार आहे. सूर्य घर मोफत वीज योजनेला चांगला प्रतिसाद मिळाला आहे. एक पॉईंट आठ कोटी लोकांनी आतापर्यंत नोंदणी केली आहे. पी एम आवास योजना शहरी दोन पॉईंट झिरोसाठी एक कोटी कुटुंबाला घरे देण्यात येणार आहे. त्यासाठी दहा लाख कोटी रुपयांची गुंतवणूक करण्यात येणार आहे. सरकार शहरी घरांसाठी स्वस्तात कर्ज देण्यासाठी व्याज सबसिडी योजना आणण्यात येणार आहे. राज्यासाठी कर्जाची मर्यादा वाढवण्यात आली आहे. टॅक्स प्रकरणे सहा महिन्यात सोडवणार. इन्कम टॅक्स ॲक्ट एकोणीसशे एकसष्टची सहा महिन्यात समीक्षा केली जाणार आहे. स्टार्टअपला प्रोत्साहन देण्यासाठी एंजल टॅक्स प्रणाली रद्द. परदेशी कंपन्यांवरील कॉर्पोरेट टॅक्स दर चाळीस टक्क्यावरून पस्तीस टक्के करणार. बिहारमध्ये हायवेसाठी सव्वीस हजार कोटीची तरतूद. न्यू रिजिममध्ये असा असेल टॅक्स स्लॅब. झिरो ते तीन लाखाच्या उत्पन्नावर कोणताच कर नसेल. तीन ते सात लाखाच्या उत्पन्नावर पाच टक्के कर, सात ते दहा लाखाच्या उत्पन्नावर दहा टक्के कर, दहा ते बारा लाखाच्या उत्पन्नावर पंधरा टक्के कर, बारा ते पंधरा लाखाच्या उत्पन्नावर वीस टक्के कर, पंधरा लाखाहून अधिकाच्या उत्पन्नावर तीस टक्के कर. जुन्या टॅक्स स्लॅबमध्ये काहीच बदल नाही. काय स्वस्त होणार? कॅन्सरचे तीन औषधे स्वस्त होणार, मासे स्वस्त होणार, मोबाईल फोन स्वस्त होणार, चार्जर स्वस्त होणार, चामड्यापासून बनवलेल्या वस्तू स्वस्त होणार, सोने चांदी स्वस्त होणार. हा महत्त्वपूर्ण बजेट आपण पाहिलेला आहे.